मॅडम, न्यूज कुठला आहे?
हे युट्यूब पण आहे आणि टीव्ही चॅनल पण आहे.
टीव्ही चॅनल. यूट्यूबवर तुम्ही कधी अपलोड करणार?
युट्यूबवर आज होणार.
आज होणार. तिथं तुम्हाला टी आर पी भेटते काय? हे जो इंटरव्ह्यू घेते तुम्ही, त्याच्यात तुम्हाला काय टी आर पी भेटते की काय आहे?
सामान्य माणसांना आपल्याकडे कळण्यासाठी मग आम्हाला इकडे करावं लागतं.
वेळा रेटमध्ये फार कमी आहे गेल्या वर्षापासून. आणि मिरचीचा रेट आहे, तेजा मिरचीचा रेट आहे एकशे चाळीस पंचावन्न रुपया, एकशे चाळीस ते एकशे पंचावन्न. कंट्रोल मिरचीचा रेट आहे एकशे तीस पासून एकशे चाळीस रुपया. बेडगी मिरची टू झिरो फोर थ्री त्याला म्हणते, त्याचा रेट आहे एकशे चाळीस पासून एकशे सत्तर रुपया. काश्मीरी मिरचीचा रेट आहे दोनशे पासून तीनशे रुपया. त्याच्यात मिरचीमध्ये खोडवा करून मिरची येतो, त्याचा रेट आहे सत्तर ऐंशी रुपया. पण गिरागी पावसामुळे अनेक वेळा काय मुंबईला Maharashtra ला पाऊस लवकर आला, त्याच्यामुळे मसाल्याची गिरागी पण कमी आहे. गिरागी म्हणजे गेल्या वर्षापासून ही वेळा वीस टक्का गिरागी कमी झाली आहे. गिरागी एवढी आहे नाही, मालचा स्टॉक पण भरपूर आहे.
नवीन माल कधीपर्यंत येणार?
नवीन माल येणार बहुतेक समजा ना डिसेंबरचा आसपास स्टार्टिंग होतो. आता सगळा कोल्डचा स्टोरेजचाच माल असतो, त्याचा सेल असतो.
तुमचं नाव?
माझं नाव प्रकाश आर पंड्या. आमची कंपनीचं नाव आहे विश्वास ट्रेडिंग डी पंचावन्न एपीएमसी मसाला मार्केट.